सर्व प्राणी भूत देची मंगल मैत्री देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध तथागत भगवान बुद्धांचा पावन पवित्र आहरात संघ ज्यांच्यामुळे आम्हाला तथागतांचा अनमोल धम्म लाभला असे आमचे प्राणप्रिय परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी कोटी कोटी वंदन करतो आजच्या धम्मदेशनमध्ये उपस्थित असलेले सर्व आदरणीय श्रद्धावान धम्म उपासक उपासिका धम्म बालक आणि बालिका आणि बुद्धशासन या धम्मे चॅनलवरील सर्व दर्शक यांना मी या धम्मदेशणीच्या आरंभी माझी मंगल मैत्री प्रदान करतो नागपंचमी या विषयाला अनुसरून आजची धम्मदेशना आरंभ करतो काही लोकांच्या मते नाग या शब्दाचा अर्थ विषारी साप का साप म्हणजे सर्प मनुष्याचा शत्रू असा लोकांनी बऱ्याच लोकांनी अर्थ लावलेला आहे मात्र हे सर्व अर्थ चुकीचे आहे तथागत भगवान बुद्धांनी नाग ही उपमा हत्तीला दिलेली आहे आणि याचा उल्लेख सुप्तपिटकामध्ये आहे विनय पिटकामध्ये आहे अभिधम्म पिटकामध्येही आहे तथागत भगवान बुद्धांनी नाग याचा अर्थ बलवान बुद्धिमान चातुर्यवान दयावान शीलवान असा लावलेला आहे ज्याच्याकडे संपूर्णपणे दया आहे प्रेम आहे बल आहे शौर्य आहे शक्ती आहे दुसऱ्यावरती करुणेचा वर्षाव करणारी नीती आहे ज्याच्याकडे सर्वसंपन्नता आहे अशांना नाग ही उपमा तथागत भगवान बुद्धांनी दिली मात्र काही पाखंडी धर्मांध मनुवाद्यांनी नाग या शब्दाचा अर्थ वेगळा करून समाजामध्ये विष निर्माण केले नागपंचमी हा बौद्ध लोकांचा महत्वाचा सण आहे नाग लोकांची बौद्ध परंपरा एक महत्वपूर्ण विषय आहे नाग लोक ज्यांना मूळ भारतीय रहिवासी मानले जाते यांचा बौद्ध धम्माशी एक खास संबंध आहे बौद्ध धर्माच्या प्रसारात नाग लोकांनी महत्वाची भूमिका बजावलेली आहे आज आणि आजही अनेक बौद्ध परंपरेत नागांचे नाग हे भारतीय रहिवासी आहेत नाग लोक हे आर्यपूर्व काळातील भारतीय रहिवासी होते ज्यांची स्वतःची संस्कृती आणि परंपरा होती नाग लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि त्याचा प्रसार करण्यासाठी महत्वपूर्ण योगदान दिले महाराष्ट्रामध्ये सात वाहन काळात नाग लोकांची का स्थान आहे अनेक बौद्ध कथांमध्ये नागांचा उल्लेख येतो नाग लोकांची बौद्ध धम्मावर अटूट श्रद्धा होती अनेक बौद्ध मूर्तींमध्ये बुद्धांच्या आजूबाजूला किंवा डोक्यावर फ असलेल्या नागाची आकृती दिसते जे बुद्धांच्या संरक्षणाचे प्रतीक मानले जाते वारकरी संप्रदायात ही नागदेवतेची पूजा केली जाते जी बौद्ध परंपरेशी जोडलेली आहे नागपंचमी नागवंशीय लोक त्या काळात ही साजरी करायचे हा उत्सव पाच दिवस चालायचा सा, आणि या पाच जे नागवंशीय राजे होते हा पंचम महोत्सव म्हणून साजरा केला जायचा सा, या पंचमहोत्सवामध्ये पाच दिवस पंचशिलाचे पालन केले जायचे आणि हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जायचा त्यामध्ये बौद्ध संस्कृतीत जी जी मान्यता होती आजही आहे त्या बौद्ध संस्कृतीला अनुसरून हे लोक पाचही दिवस आपल्या गणराज्यामध्ये पंचमी नागपंचमी म्हणून हा सण साजरा करायचे महोत्सव साजरा करायचे आज ही महाराष्ट्रामध्ये नागपूर ही नागांची नागभूमी मानली जाते त्याच ठिकाणी नाग नदी सुद्धा आहे हे प्रतीके आहेत आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी दीक्षा दिली त्या नागपूरच्या नागभूमीवरच दिली कारण बाबासाहेबांना संपूर्ण धम्माबद्दल ज्ञान होते आणि त्यांनी तीच जागा का निवडली हे आपण समजून घेतले पाहिजे नाग लोकांमध्ये अनेक परंपरा आजही पाळल्या जातात ज्या बौद्ध धर्माशी संबंधित आहे जसे की काही विशिष्ट प्राणींची पूजा करणे किंवा काही धार्मिक विधी करणे नाग आणि बौद्ध धर्माचा संबंध खूप जुना आहे आणि महत्वाचा आहे नाग लोकांनी बौद्ध धर्माच्या प्रसारात मोलाची भूमिका बजावली आहे आणि आजही अनेक बौद्ध परंपरेत नागाचे उल्लेख आढळतात नागवंशी राजांचा इतिहास बिहार हे जे राज्य होते आज बिहार आणि झारखंड हे दोन भाग वेगळे झालेले आहेत आधी संपूर्ण बिहार हे राज्य आणि झारखंड एकत्र होते तर झारखंडमधील एक महत्वाचा आणि प्राचीन इतिहास आहे नागवंशी हे एक क्षत्रिय राजवंश होते ज्यांनी छोटा नागपूर पठार प्रदेशात म्हणजे आताचा झारखंड राज्य केले फनी मुकुट राय हे या राजघराण्याचे पहिले शासक मानले जातात ज्यांनी इसवी सन दहाव्या शतकात राज्य केले नागवंशी राजघराण्याची स्थापना फनी मुकुट राय यांनी केली ज्यांना चौऱ्याण्णव्या सेंचुरी मध्ये सुगीजा येथील परहा प्रमुख आणि इतर राजांनी राजा म्हणून निवडले होते त्यांची पहिली राजधानी सुती आंबे येथे होती जी आता राची जिल्ह्यात आहे नागवंशींनी एक केंद्रीकृत प्रशासकीय व्यवस्था स्थापन केली ज्यामध्ये राजा प्रमुख होता राज्य परगण्यामध्ये विभागलेले होते आणि प्रत्येक परगण्याचे प्रशासन नियुक्त अधिकाऱ्याद्वारे केले जात होते नागवंशी या प्रदेशाच्या प्रशासन आणि संस्कृतीवर महत्वपूर्ण प्रभाव पडला त्यांच्या काळात कला स्थापत्यशास्त्र आणि इतर सांस्कृतिक क्षेत्रात विकास झाला फनी मुकुटराय यांच्या व्यतिरिक्त दुर्जन शाह भीम कर्ण प्रताप कर्ण यासारखे अनेक महत्वाचे नागवंशी शासक होऊन गेले ज्यांनी आपल्या कार्यकाळात राज्याचा विस्तार केला आणि विविध विकास कामे केली नागवंशी राजांनी सुरुवातीला सुती आंबे येथे राजधानी स्थापन केली त्यानंतर चुटिया खुखरा नवरतनगड पालकोट आणि रातू ठिकाणी राजधानी बदलली नागवंशी राजघराणे हे झारखंड मधील एक महत्वाचे आणि प्रभावशाली राजघराणे होते त्यांनी या प्रदेशाच्या इतिहासात संस्कृती आणि प्रशासनात महत्वपूर्ण योगदान दिले नागवंश हे प्राचीन राजघराणे होते या वंशाच्या काही नाण्यावर बृहस्पती नाग आणि गणपती गणपती म्हणजे आज ज्याला आम्ही गणपती म्हणतो ते गणपती नाही गणपती जी गणराज्य होती त्या गणराज्याचे जे अधिपती होते त्यांना गणपती असे म्हणायचे गणपती त्या काळामध्ये राजाला गणपती म्हणायचे गणपती नाग ही नावे लिहिलेली आढळतात नागवंशाची राजवट सन एकशे पन्नास ते दोनशे पन्नास सवन दरम्यान दिसते प्राचीन काळी नागवंशांचे राज्य भारतातील अनेक ठिकाणी आणि सिंहली मध्ये होते सात नागवंशी राजे मथुरेला अन्न अर्पण करतील असे बौद्ध साहित्यामध्ये स्पष्ट लिहिलेले आहे नव नागांची राजधानी नेमकी होती हे माहीत नाही परंतु विद्वानांचे मत आहे की त्यांची राजधानी नरवार होती मथुरा आणि भरतपूर पासून ग्वाल्ले आणि उज्जैन पर्यंतचा भूभाग नागवंशांच्या ताब्यात होता काश्मीर मधील अनंतनाग परिसर हा अनंतनाग समुदायांचा बाले किल्ला होता त्याचप्रमाणे काश्मीरमधील इतर अनेक क्षेत्रही ही कद्रूच्या इतर पुत्रांच्या ताब्यात होती वासुकी तक्षक कुलक करकोटक पद्म शंख सूड महापद्म आणि धनंजय या सापांच्या आठ कुटुंबाचे वर्णन केले आहे तथागत भगवान बुद्धांच्या प्रतिमेमध्ये किंवा शिल्पामध्ये आपण बघतो तथागतांच्या शरीरावर छाया धरून आहे हे प्रतीक आहे ते नागलोक होते आणि नाग लोकांनी तथागतांच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार केला तथागतांच्या धम्माचे संरक्षण केले तथागतांचा धम्म के तथा त्यावेळी राज आश्रित प्रजेला तारणारा राज आश्रय देणारा धम्म होता त्यामुळे हे जे अनंत वासुकी कर्कट आणि असे जे नाग राजा होते त्यांनी धम्माला अनुसरून धम्माचा प्रचार आणि प्रसार केला त्यामुळे ही प्रतीके मूर्तीमध्ये तथागतांच्या शिरावरती फनी करून धम्माचे संरक्षण करणारे प्रतीक म्हणून शिल्पकलेमध्ये आपल्याला बघायला मिळतात तथागत भगवान बुद्धांच्या काळामध्ये या नागवंशी राजांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार खूप महत्वपूर्ण केला त्यानंतर जे आठ नागवंशी राजांची नावे आहेत अनंत वाशु तक्तक, तक्षक उलक, कर्कोटक पद्म शंख चूड महापद्म आणि धनंजय यांना सापांच्या आठ जाती म्हणून लोक संबोधतात मात्र हे नागवंशी राजा होते यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार आपल्या राज्यामध्ये केला आणि धम्माचे अनुसरण करून लोकांना सुखी केले बौद्ध देवताच्याही डोक्यावर शेष क्षेत्र आहे आसाम नागालँड मणिपूर केरळ आणि आंध्र प्रदेशात नागा जातींचे वर्चस्व आहे या आठ कुळांचा भारताचा हळूहळू विस्तार झाला ज्यांचे नाग वंशज होते नाला कावर्धा फणी नाग भोगी सदाचंद्र धनधर्म भूतनंदी शिशानंदी यश यशनंदी टना तुष्ट ऐरावत मणिभद्र अलपात्र कंबल, अनशत धनंजय कालिया, दौधिया काली ताकतू धुमाळ फहल काना गुलिका सरकोटा बुद्धांच्या काळात नागाजात ब्रजमध्ये मध्ये स्थायिक झाली होती या जातीची स्वतःची वेगळी संस्कृती होती कालिया नागा जात प्रमुखांनी येथे स्थानिक झाले ज्यांचे मथुरातेही दीर्घकाळ राज्य केले ब्रजच्या इतिहासात नागसेन आदिनाथ राजा उल्लेखनीय होता ज्याचा गुप्त घराण्यातील शासकांनी प्रभाव केला होता ब्रजमध्ये आजही अनेक नागदेवतांची मंदिरे आहेत महान गुप्त राजांनी शक किंवा नागवैष्यांचा प्रभाव केल्याने इतिहासात प्रसिद्ध आहे पर्यात किल्ल्यातील खंबाच्या शिलालेखात महाराज समुद्रगुप्ताने गणपती नागाचा स्पष्टपणे लिहिले आहे या गणपती नागाची अनेक नाणी सापडतात नागवंशी आर्य राजांचा विरोध होता हे अलेक्झांडरच्या काळापासून मिळालेल्या मुलीचे समर्थन करते अलेक्झांडर भारतात आला तेव्हा त्याला पहिली भेट झाली ती तक्षशिलाच्या नागवंशी राजा नागवंशी रॉयल फॅमिली त्या, त्या राजाने अनेक दिवस अलेक्झांडरला तक्षशिले ठेवले आणि त्याच्या शत्रू पौरव राजा विरुद्धच्या मोहिमेत त्याला मदत केली अलेक्झांडरच्या साथीदारांनी तक्षशिला येथील राजाच्या घरी प्रचंड मोठे साप पाहिले होते ज्यांची रोज पूजा केली जात होती ही शक किंवा नागा जात हिमालयाच्या अलीकडची होती आतापर्यंत तिबेटी लोक त्यांच्या भाषेला नागभाषा असेही म्हणत होते बौद्ध साहित्यात जे काही आहे त्यात आर्य आणि द्रविड या दोघांची संस्कृती वंश परंपरा आणि धर्म याचा इतिहास आहे मगध साम्राज्याच्या कमकुवत झाल्यानंतर विदिशाचा नाग राजवंश हा भारतातील विविध प्रदेशात स्वतंत्र झालेल्या अनेक राजवंशापैकी एक होता पुढे हा वंश प्रथम शक आणि नंतर कुषाणांच्या अधिपत्याखाली आला आता कुषाणांच्या विरुद्ध योंधी यांच्या बंडामुळे निर्माण झालेल्या अराजकतेचा फायदा घेऊन नागांनी आपली शक्ती वाढवण्यास सुरुवात केली त्यांनी ग्वाल्हेरजवळील पद्मावतीला आपले केंद्र बनवले आणि तेथून पुढे जाताना त्यांनी कोशांबी पासून घेतला त्यावेळी या प्रदेशावर राज्य होते त्यांचा करून स्वतंत्र राज्याचा पाया घातला पुढे नागांनी पूर्वेकडे सरकले आणि मिर्झापूर राज्यातील क्रांतीपुरी ही त्यांची राजधानी बनवली भारतात आर्यांसह द्रविड दास नागवंशी समाज प्राचीन काळापासून प्रचलित आहेत मुळात आर्य आणि द्रविड या दोनच जाती होत्या त्यातूनच दास आणि नाग वंशाची उत्पत्ती झाल्याचे मानले जाते सांगितलेल्या संस्कृती परंपरा आणि चालीरीती वेगळ्या मानल्या गेल्या जेव्हा नागा समुदाय संपूर्ण भारतावर जे पाकिस्तान बांगलादेश सह हो, राज्य करत होता या काळात त्यांनी अनेक ठिकाणी विजयाचे झेंडे फडकवले होते नागपंचमी आणि पाच पराक्रमी नागवंशी राजे होऊन गेले त्यात नागराजा अनंत नागराजा वासुकी नागराजा तक्ष नागराजा कर्कोटक आणि नागराजा ऐरावत या पाच ही नागवंशी राज्यांचे स्वतंत्र राज्य होते यामध्ये नागराजा अनंत हा सर्वात मोठा जम्मू काश्मीर मधील अनंत नाग हे शहर त्याच्या स्मृतीची साक्ष पटवून देते त्यानंतर दुसरा नागराजा वासुकी नागराजा हा कैलाशी मानसरोवर पासून उत्तर प्रदेश क्षेत्राचा प्रमुख होता तिसरा नागराजा तक्षक यानेच जगप्रसिद्ध तक्षशिला विश्व विद्यापीठ स्थापन केले येथेच पुढे प्लेटो अरिस्टायटल यासारखे या रावी नदीच्या शेजारील ऐरावत पिंगाला भंडारा प्रांत आजही पिंगालाई एरिया म्हणून ओळखला जातो या पाचही नागराजांच्या गणराज्याच्या सीमा एकमेकांच्या राज्याला लागून होत्या पाच नागराजे मृत्यू पावल्यानंतर त्यांचा जन्म स्मृती नागवंशीय लोक नागपंचमी ही दरवर्षी साजरी करीत असत कालांतराने वैदिक ब्राह्मणी यज्ञवंशीयांच्या लेखनीने नागराजाचे रुमांतर जमिनीवर सरपटणाऱ्या सापात करून टाकले त्यांचाच परिणाम म्हणून नाग नरसोबा आणि काही पोथ्या प्रसिद्ध झाल्या आणि हा दिवस फक्त सरपटणाऱ्या सापांची पंचमी म्हणून ओळखली जाऊ लागली आणि वास्तविक नागवंशी राजे लोकांची पंचमी लुप्त झाली आज नागाला दूध पाजणे त्यांची पूजा करणे एवढाच नागपंचमीचा अर्थ उरला बहुजन समाज आजही घराच्या भिंतीवर पाच नाग काढणे विसरलेला नाही ही पाच नाग म्हणजे आपले पाच नाग होते ही जमिनीवर सरपटणारी सरपण होते आज जरी नागपंचमी ही सरपटणाऱ्या नागाची म्हणून प्रसिद्ध असली तरी त्याबाबतचा इतिहास जो आहे सत्य इतिहास जो आहे तो वेगळा आहे या धम्मदेशनेच्या माध्यमातून मी सर्व नागपंचमी महोत्सव साजरा करणाऱ्या किंवा मानणाऱ्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना या धम्मदेशनेद्वारे विनम्र निवेदन करतो की आपण आपल्या इतिहासाची ओळख लुप्त करू नये आम्ही नागवंशी आहोत शौर्यवान आहोत तथागतांनी दिलेली ही उपाधी आहे आपण नागपंचमी अंधश्रद्धेच्या माध्यमातून साजरी न करता जे पाच राजे होते हे पाच राजे नागवंशी होते आणि त्यालाच नाग पंचमी असा पूर्वापाळ आमच्या संस्कृतीमध्ये इतिहास आहे आमच्या या पाच राजांची स्मृती म्हणून पूजा केली जात होती आणि या नागपंचमीच्या दिवशी पंचशिलाचे पालन केले जात होते या राजांनी आपले सर्व प्राण प्रणाला लावून तन मन धन अर्पण करून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला अशा या महान पाचही राजांना स्मरण करून आपण नागपंचमी साजरी करावी सरपटणारा नाग आणि नागपंचमी याचा काहीही संबंध नाही ही एक अंधश्रद्धा आहे आणि आपल्या वंशातील मुलाबाळांना सुद्धा हे जाणीव करून द्या की सरपटणाऱ्या सापाला दूध पाजणे म्हणजे नागपंचमी नाही आमचे जे पूर्वज होते जे पाच नागवंशी राजा होते त्या नागवंशी राजांचा इतिहास त्या इतिहासाची त्यांना जाणीव करून द्या आणि बौद्ध धर्माचा जो सत्य इतिहास आहे त्या इतिहासाला जागृत ठेवा आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करा नागपंचमी अंधश्रद्धेच्या माध्यमातून साजरी करू नये नागपंचमी हा नागवंशांचा मुख्य स्मरण दिन आहे या स्मरण दिनी पंचशिलाचे पालन करावे या नागवंशी राजांच्या शौर्याचे स्मरण करावे तथागतांनी दिलेली उपाधी नाग आहे याची जाणीव ठेवून सर्वांनी नागपंचमीच्या दिवशी पंचशिलाचे पालन करून आपल्या शुद्ध मनाने शुद्ध चित्ताने तथागतांच्या शिलाचे अनुपालन करून कुठल्याही भ्रमात न राहता आपण नागपंचमी हा आपल्या बौद्धांचा सण आहे असे धरून अंधश्रद्धेच्या माध्यमातून त्याला साजरा करू नये आणि तथागतांच्या धर्माचा अभ्यास करून त्या सणाला साजरा करावे मी या धम्मदेशनेच्या माध्यमातून सर्वांसाठी मंगलमैत्रीची कामना करतो हा वर्षावासाचा काळ चालू आहे वर्षावासाच्या काळामध्ये अनेक प्रकारचे जीव उत्पन्न होतात छोट्या छोट्या जीवांना जन्म देणारा काळ आहे छोटे छोटे जीव भूमीवर उत्पन्न होतात जलाशयामध्ये उत्पन्न होतात त्यांची आयु अल्पावधी असते पावसाळा संपला की ते प्राणी जास्त दिवस जगू सुद्धा शकत नाही अशा सर्व प्राण्यांवर मंगलमैत्रीची कामना करून दया करावी जलाशयामध्ये अन्न दान करावे छोटे छोटे अन्नाचे तुकडे करून त्या जलाशयामध्ये दान, दान, दान करावे पुण्यसंपादित करावे प्राण्यांना अन्न देणे मुख प्राण्यांना अन्न देणे मूक प्राण्यांवर दया करणे हे तथागत भगवान बुद्धांचे तत्व आहे या तत्वानुसार आपण आपले आचरण करावे मनात बाळगावी आणि प्राण्यांना अन्नदान करावे पुण्यसंपादित करावे वर्षावासाचे पुण्य हे प्रत्येकाला प्राप्त होऊ शकते जर त्यांनी शिलाचे पालन केले आणि धम्माचा अभ्यास करून आचरण केले तर निश्चित रूपाने त्याला या वर्षावासामध्ये पुण्यसंपादित होईल मी पुन्हा सर्व आदरणीय श्रद्धावान धम्म उपासक धम्म उपासिका धम्म बालक धम्म बालिका आणि विशेष ज्यांनी ज्यांनी या वर्षावासामध्ये बुद्धविहारामध्ये जाऊन भिक्कूंना भोजनदान दिले वस्त्रदान दिले जलपान दान दिले भिक्कूंना औषध दान दिले भिक्कूंची सेवा केली अशा सर्व आदरणीय श्रद्धावान उपासकांना मी माझी मैत्री प्रदान करतो आणि नागपंचमी हा सण आपण नागवंशी आहोत या उद्देशाने हा सण साजरा करावा आणि पंचशिलाचे पालन करावे भवतू सबमंगल सर्वांचे मंगल हो सर्वांचे कल्याण हो सर्वांना हो, हो, सुख शांती उत्तम आरोग्य दीर्घ आयुष्य प्राप्त हो जड़ातील थळातील आणि गगनातील सर्व दृश्य अदृश्य शक्तींना तथागतांच्या मंगल मैत्रीची अनुकंपा हो सर्वांचे मंगल हो सर्वांचे कल्याण हो सर्वांना सुख शांती उत्तम आरोग्य आणि